छत्रपती संभाजीनगरच्या देवळाई रोडवर सिलेंडरचा स्फोट झाला होता. आगीत 6 दुकानं जळून खाक झाली आहेत. रहिवाशांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. देवळाई चौक ते साई टेकडी जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या जनता गादी घर या दुकानाला सोमवारी अचानक आग लागली. अवघ्या काही मिनिटात या आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं लगतची 6 दुकानं भस्मसात झाली. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीच्या कारणाबाबत अग्निशामक महावितरणनं वेगवेगळे दावे केलेत. तर या दुकानांना आग लागल्याचं पाहायला मिळालंय. गॅस वेल्डिंग असणाऱ्या सिलेंडरचा भयानक स्फोट झाला. तो बाजूच्या इमारतीच्या 5व्या मजल्यावर जाऊन आदळला. परिसरात 2 किलोमीटरपर्यंत या स्फोटाचा आवाज घुमला होता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या देवळाई रोडवर हा सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. आगीत 6 दुकानं ही जळून खाक झाली आहे. तर या आगीत अशोक रामभाऊ हिवाळे यांची दूध डेअरी देखील जळून खाक झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, देवळाई रोडवर सिलेंडरचा हा भीषण असा स्फोट झालाय, काय अधिक माहिती?
सांगितलं जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर रोडवरती हा सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि या स्फोटमध्ये जर पाहिलं गेलं तर आजूबाजूच्या परिसरातील 6 दुकानं ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या आहे. यामध्ये दूध डेअरी असतील किंवा आजूबाजूचे कटराची दुकानं जे आहेत त्या देखील यामध्ये जळून खाक झालेल्या आहे आणि यामध्ये मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. मात्र जीवितहानी जी आहे ती टळलेली आहे. कारण या आगीबाबतीत जे आहे ते आता प्रशासनाकडून वेगवेगळे दावे करण्यात आलेले आहे. महावितरणचा दावा देखील यामध्ये करण्यात आला. महावितरण या ठिकाणी गॅसचा जो आहे तो स्फोट झाल्याचं म्हणलं आहे, तर अग्निशामक दलाकडून देखील या ठिकाणी दावा करण्यात आलेला आहे. मात्र आता हे जो स्फोट झाला तो इतका भीषण होता की अक्षरशः त्या ठिकाणची गॅस टाकी जी आहे ती फुटली होती. ती गॅस टाकी शेजारी असणाऱ्या तब्बल 5व्या मजल्यावरती जाऊन जे आहे ते घराचं एक छिद्र करून त्या घरामध्ये शिरल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होती. मात्र एवढी मोठी घटना घडून देखील जीवितहानी जी आहे ती टळल्याचे पाहायला मिळालेले आहे. मात्र या घटनेमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता महावितरण त्याचबरोबर अग्निशामक दलानं वेगवेगळे दावे केल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.